उत्तरेकडील साल्हेर अहिवंतापासून दक्षिणेतील कावेरी तीरापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा विस्तार केला. शून्यातून सुरू झालेला हा स्वराज्याचा प्रवास हजरतीस तीनशे साठ किल्ले येईपर्यंत अविरतच सुरू होता. महाराजांनी शेकडो युक्ती प्रयुक्ती करून, कधी गोड बोलून समोपचाराने तर कधी आक्रमण करून एवढे गडकोट काबीज केले. बोटावर मोजण्याइतक्या काही किल्ल्यांनी मात्र महाराजांना विजयाची कायमच हुलकावणी दिली. हजारो होन खर्चून, कित्येक मोहिमा राबवून, आपले मातब्बर मावळे खर्ची पाडूनही काही गड महाराजांना जिंकू घेता आले नाही. शत्रुपे शत्रुपक्षाच्या ताब्यात राहिलेल्या या मोजक्याच किल्ल्यांमध्ये सर्वात पहिले नाव प्रामुख्याने जर कोणाचे येत असेल तर ते मुरुड जंजिरा किल्ल्याचे. किल्ले जंजिरा म्हणजे भर समुद्रात सिद्दीचे वारूळ, सिद्दीचे मर्मस्थान. पण हे वारूळ साधेसुधे नव्हते. या वारुळाला काळ्या पाषाणातील पोलादी तटबंदीचे संरक्षक कवच लाभले होते. किल्ले जंजिऱ्यासारख्या अभेद्य वारुळावर फणा फुत्कारून सिद्धिरूपी भुजंग शेकडो वर्ष अजिंक्य राहिला. याच किल्ले जंजिऱ्याला भेट देण्यासाठी आपल्याला पुणे येथील ताम्हिणी घाट मार्गे इंदापूर तळा असा प्रवास करत रायगड जिल्ह्यातील मुरुड हे गाव गाठावे लागते. या मुरुड गावानजीक असलेल्या राजापुरीच्या खाडीतून व राजापुरी गावातून किल्ले जंजिऱ्यावर जाण्यासाठी बोटी नियमितपणे उपलब्ध असतात. बोटीचे शुल्क साधारण शंभर रुपये, भारतीय पुरातत्व विभागाची प्रवेश मूल्य पंचवीस रुपये आणि गाईड फी साधारण पन्नास ते शंभर रुपये भरून आपण काही मिनिटाचा जलप्रवास करत जंजिरा किल्ल्याजवळ येऊन पोहोचतो. जसजशी आपली बोट किल्ल्याजवळ येऊन पोहोचते तसतसे जंजिरा किल्ल्याची अभेद्यता, त्याची मजबूत बांधणी, त्याचे भव्य दिव्य बुरुज आपल्याला प्रभावित करतात. या किल्ल्याचे बांधकाम एवढे भक्कम आहे की तटबुरुजांसाठी वापरलेला दगड शेकडो वर्ष सागरी लाटांचा मारा सोसून झिजून गेलेत, पण या दगडांना सांधणारा चुना आजही जसाच्या तसा आहे. किल्ल्याच्या जवळ जाईपर्यंत किल्ल्याचे प्रवेशद्वार आपल्याला दिसून येत नाही. किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार दोन बुलंद बुलंद बुरुजांच्या बेचक्यात लपवलेले आहे. या दोन बु बुरुजांना हलमुख बुरुज असे नाव आहे. बोटीतून पायउतार होताच आपण काही पायऱ्या चढून किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो. किल्ल्याचे प्रवेशद्वार अतिशय भक्कम असून या प्रवेशद्वाराच्या जवळ आपणास काही शिल्प व शिलालेख दिसून येतात. यातील दोन शिल्प खूप बोलकी आहेत.
सिद्दीचा घमेंड मगरुरी या शिल्पाकृतीतून आपणास पाहावयास मिळते. किल्ल्यामध्ये प्रवेश करताना उजव्या हाताच्या भिंतीवरती एक शरभ शिल्प आहे. हा शरभ आपल्या चारही पायांमध्ये हत्ती तसेच तोंडात व शेपटीतही हत्ती पकडून आहे. हिंदू संस्कृतीतील हत्तीला विशेष स्थान आहे. हत्ती हे गजांत लक्ष्मीचे प्रतीक आहे. या हत्तींना सिद्धिरूपी शरभाने संपूर्णपणे जखडून ठेवले आहे. तुम्ही हत्तीसारखे बलवान जरी असाल तरी मी तुमच्या कित्येक पट क्रूर आणि बलवान आहे, हेच सिद्दीला या शिल्पातून दाखवायचे होते. दुसरे शिल्प डाव्या बाजूला भिंतीवर आहे. या शिल्पात एक सिंह आणि सिंहिणी जंगलात मुक्तपणे संचार करत असताना दिसून येतात व त्यांच्याजवळ दोन हत्ती एकमेकांशी झुंजत असलेले दिसून येतात. म्हणजे देशी सत्ता एकमेकांशी भांडत आहेत आणि सिद्दी मस्तवाल सिंहासारखा त्यांच्याच भूमीत राहून राज्य करत आहे. अजिंक्य जंजिऱ्याच्या जोरावरती चाललेली सिद्दीची दादागिरी या दोन्ही शिल्पातून आपणास आजही दिसून येते. या व्यतिरिक्त मुख्य प्रवेशद्वाराच्या वर व दोन्ही बाजूला एक एक असे एकूण तीन शिलालेख या ठिकाणी कोरलेले आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या आत आल्यावरती आपण पीर पंचायतन नावाच्या एका वास्तूजवळ येतो. तिथे आधी राम पंचायतन होते, त्याचे पुढे पीर पंचायतनमध्ये रूपांतर झाले. येथून एका कमानीतून आपण थेट किल्ल्याच्या मध्यवर्ती असलेल्या सुरुलत खानाच्या वाड्याकडे जातो, तर दुसऱ्या कमानीतून तटबंदीवर जाणाऱ्या जिन्याकडे जातो. आपण आधी तटफेरी करण्यासाठी सुरल खानाच्या सुरुल खानाच्या वाड्याकडे न जाता उजवीकडील कमानीतून पुढे जायचे. त्या अगोदर आपल्याला पुरातत्व विभागाची फी भरून वरती जावे लागते, पुढे जावे लागते. या ठिकाणी तटावर जाण्यासाठी बांधलेल्या पायऱ्या लागतात. या पायऱ्यांनी आपण महादरवाजावरील नगारखान्याच्या वास्तूत पोहोचतो. येथे नगारखान्याजवळ तीन प्रचंड मोठ्या तोफा ठेवलेल्या आपल्याला दिसून येतात. अहमदनगरच्या निजामशहाच्या आश्रयाखाली हा किल्ला तयार झाला. नगरच्याच निजामशहाकडे तोफ घडवणारे तोफखाने होते. त्यांच्याच काळामध्ये त्या काळात अस्तित्वात असलेल्या सर्वात मोठ्या तीन तोफा महाराष्ट्रातील तीन विविध किल्ल्यांवरती आहे. त्यातील पहिली सर्वात मोठी तोफ विजापूर किल्ल्यामध्ये, जो आदिलशाहीचा राजधानीचा किल्ला आहे. आज तिथे मुलुख मैदानी तोफ आहे. दुसरी तोफ दौलताबाद म्हणजेच देवगिरीच्या किल्ल्यावरती मेंढा तोफ म्हणून आहे आणि तिसरी मोठी तोफ ही जंजिरा किल्ल्यावरती कलाड बांगडी कलाल बांगडी तोफ या नावाने ती प्रसिद्ध आहे. ती इथे आपल्याला पाहायला मिळते. कलाल बांगडी, चावरी व लांडा कसम नावाच्या या अजस्त्र तोफांच्या जोरावरती सिद्दी येथील सागरावरती आपला दरारा राखून होता. तटफेरी करताना आपणास जागोजागी भव्य दिव्य बुरुज, बुरुजांमध्ये तोफा डागण्यासाठी केलेल्या कमानीयुक्त खिडक्यांची रचना, सैनिकांसाठी असलेल्या मोठमोठ्या खोल्या, शत्रूंवरती रोखून ठेवलेल्या तोफा, तटावर असलेले कोठारे, बाहेरील शत्रूला तटावरील सैनिकांची हालचाल टिपता न यावी यासाठी केलेली भुयारी फांजीची रचना दिसून येते. पूर्वी जंजिरा किल्ल्यावर साधारण पाचशे बहात्तर तोफा असल्याचे सांगितले जाते. आज मितीस मात्र यातील केवळ सत्तर ते ऐंशी तोफा शिल्लक आहेत. जंजिरा किल्ल्याला मुख्य प्रवेशद्वारासोबत एक चोर दरवाजा व धक्क्याची सोय असलेला एक दर्या दरवाजा आहे. तटफेरी करताना ज्या ठिकाणी तटालगत जमिनीचा थोडाफार भाग दिसतो याच ठिकाणी दर्या दरवाजा आहे. या दरवाजावर सुद्धा नगरखान्याची वास्तू आहे. या दरवाजातून बाहेर आलो असता आपणास सिद्दी वापरत असलेला धक्का दिसून येतो. या ठिकाणी धक्क्याला तटबंदी संरक्षित धक्क्याला तटबंदीने संरक्षित केलेले आहे. धक्क्याचा पुरातन पायरी मार्ग आजही आपल्याला पाहता येतो. जंजिरा किल्ल्याच्या भेटीत बऱ्याच दुर्गप्रेमींचा हा दरवाजा पाहण्याचे राहून जाते. जंजिरा किल्ल्यासोबत तयार झालेल्या या धक्क्याला लागूनच पर्यटकांची वाढती संख्या पाहता जंजिरा किल्ल्यावरती पर्यटकांच्या सोयीसाठी नवा धक्का करण्यात येत धक्का करण्याचे काम चालू आहे. तटफेरी पूर्ण झाल्यानंतर आपण पुन्हा मुख्य प्रवेशद्वाराजवळ येतो. आता समोरील प्रवेशद्वारातून आपण सुरलत खानाचा वाडा गाठायचा. वाटेत आपल्याला एक विहीर दिसून येते. सुरलत खानाच्या भव्यदिव्य वाड्याच्या पायथ्याशी एकूण नऊ खोल्या असून या सर्वांना कमानीदार दरवाजे आहेत. वाडा पाच मजल्याचा असून वाड्याच्या प्रत्येक मजल्याची उंची कमीत कमी होत गेल्याचे दिसते. वाड्याच्या चारही बाजूला दगडी बांधकामाच्या कमानीदार नक्षीयुक्त खिडक्या आहेत. वाड्याच्या प्रत्येक मजल्यावरील भिंतीत अनेक देवळ्या असून त्यात रात्री दिव्यांच्या साहाय्याने उजेडाची व्यवस्था केली जात होती. सुरलत खानाच्या वाड्यासमोर असलेल्या विहिरीजवळ शौचकूप, दगडी रांजण, हमामखान्याचे अवशेष व मशिदीची वास्तू दिसून येते. किल्ल्यात गोड्या पाण्याचे दोन तलाव आहेत. वाड्याच्या उजव्या हाताला असलेल्या तलावाला चोहोबाजूनी तटबंदी बांधलेली आहे. भर समुद्रातील किल्ल्याच्या मध्यात असलेल्या गोड्या पाण्याचा हा सुंदर बांधीव तलाव पाहून आपणास आश्चर्य वाटते. हा या तलावाला ईशान्य कोपऱ्यात अकरा कमानी आहेत. या तलावात उतरण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग व कमानीयुक्त दरवाजा आहे. दुसरा तलाव एका मशिदीच्या जवळ आहे. किल्ल्यावरती काही हिंदू शिल्पांचे अवशेष सुद्धा आपणास पाहावयास मिळतात. पूर्वी किल्ल्यावर असलेल्या कोळीवाड्याच्या ठिकाणी अगदी अलीकडपर्यंत एक वाटोळी शिळा होती. सिद्दी घराण्यात त्या शिळेला विशेष महत्त्व होते. प्रत्येक नवा सिद्दी आधी या शिळेवरती बसून राजगादीवरती बसत असे. पण आजमितीस किल्ल्यावरती असलेल्या झाडीझुडपांमुळे ही शिळा शो शोधूनही सापडत नाही. किल्ल्यावरती आवर्जून पाहण्यासारखा अजून एक अवशेष म्हणजे आकर्षण पाना फुलांचे नक्षीकाम असलेला पण सद्यस्थितीत दगडांनी बंद करून टाकलेला दरवाजा. या दरवाजावरील कोरीव नक्षीकाम पाहताना मन हरकून जाते. किल्ल्याच्या मध्यभागी असलेले हे सर्व अवशेष पाहून आता आपण बालेकिल्ल्याकडे जाण्याचा फरसबंदी मार्गाकडे मार्गस्थ व्हायचे. पायरी मार्गाने बालेकिल्ल्याकडे जाताना आपणास दूरवर महाराजांनी सिद्दीवरती वचक ठेवण्यासाठी भर समुद्रात बांध बांधलेल्या पद्मदुर्गाचे दर्शन तर राजापुरी नजीक असलेल्या भू भूशिखरावरती बांधलेल्या साम्राजगडाचे दर्शन देखील होते. बालेकिल्ल्यावरती आपणास ध्वजस्तंभाची जागा, दारू कोठाराची वास्तू, काही तोफा तसेच तोफा फिरवण्यासाठी असलेल्या दगडी वर्तुळाकार रचना दिसून येतात. बालेकिल्ल्यावरील एका तोफेवरती राजमुकुटाचे चिन्ह कोरलेले आहे. अशा रीतीने आपली जंजिरा किल्ल्याची भटकंती पूर्ण होते. खरं तर जंजिरा किल्ला पूर्ण व्यवस्थित पाहण्यासाठी किमान तीन ते चार तासांची आवश्यकता आहे, पण होडीवाले आपणास केवळ पाऊण एक तासाचा अवधी देतात. त्यामुळे धावपळीतच आपल्याला या किल्ल्याची भटकंती पूर्ण करावी लागते. जलदुर्गाचा राजा शोभावा अशी बांधणी असणाऱ्या जल जंजिरा किल्ल्याला शेकडो वर्षाचा इतिहास लाभलेला आहे. पंधराव्या शतकात येथे अहमदनगरच्या निजामाची सत्ता होती. निजामाच्या परवानगीने येथील कोळ्यांचा प्रमुख असलेल्या राम पाटीलने राजपुरी जवळच्या खडकावरती मेढेकोट म्हणजेच लाकडाचा किल्ला उभारला. त्यांनी या मेढेकोटाच्या आत शंकराचे मंदिर व राम पंचायतन उभारले. पुढे हा पाटील निजामाचे ऐकेनासे झाला, म्हणून त्याचा बंदोबस्त करण्यासाठी निजामाने पीरम खानाला धाडले. तीन गलबतात सैनिक भरून पीरम खान राजपुरीच्या खाडीवरती दाखल झाला. त्याने व्यापारी असल्याची बतावणी करून आपली गलबते मेढे कोटर कोटला लावून राम पाटलाकडे आश्रय मागितला. पाटलानेही त्याला व्यापारी समजून आश्रय दिला. रात्री पीरम खानाने कोटातील कोळ्यांना यथेच्छ दारू पाजली. सगळे कोळी दारूच्या नशेत तर्र झाल्यावरती गलबतातील पेटारे उघडून पिरमखानाचे सैनिक बाहेर पडले. या सैनिकांनी सरसकट सगळ्या कोळ्यांची कत्तल केली. राम पाटलाला कैद करून मुसक्या बांधून अहमदनगरला पाठवण्यात आले. यानंतर राम पाटलाचे धर्मांतर झाले. पीरमखानाच्या मृत्यूनंतर त्याच्या जागी बुरान खानाची नेमणूक झाली. हा बुरान खान मूळचा ॲबिसिनियातील हबशी म्हणजेच आफ्रिकेतून आणलेले गुलाम सैनिक. बुरान खानाने निजामाच्या परवानगीने सन पंधराशे सदुसष्ट ते पंधराशे एकाहत्तर या काळामध्ये लाकडी मेढेकोट पाडला व तेथे पक्का दगडी कोट बांधून या कोटाचे नाव जझीरे मेहरुब ठेवले. सन सोळाशे सतरा ते अठरा मध्ये सिद्दी मुर्जू एलज खान सुरुल खान या जंजिराचा सुभेदार झाला. पुढे निजामशाहीचा अस्त झाल्यावरती मोगल व आदिलशहा यांच्यातील तहानुसार सिद्दी आदिलशहाचा चाकर झाला. सोळाशे सत्तावन्नमध्ये जावळीच्या चंद्रराव मोरेचा पराभव केल्यानंतर शिवरायांचा सिद्दीशी संघर्ष सुरू केला. सभासद बखरीत लिहिले आहे की पुढे राजियास राजपुरीचे सिद्दी घरात जैसा उंदीर तैसा शत्रू यास कैसे जेर करावे म्हणून तजवीज पडली. तेव्हा रघुनाथ बल्लाळ सबनीस यांनी आगे अर्ज केला की आपण सिद्दीवर स्वारी करतो. असे म्हणून सात पाच हजार मावळे घेऊन राजपुरीवरती चालले. त्यांनी जाऊन राजपुरी पावेतो तळे घोसाळे कुलदेश मारून राजपुरी पावेतो सदर दर्याकिनारा मोकळा केला. सिद्दीच्या एक दोन फौजा आल्या त्या मारल्या. तेव्हा राजपुरीकडून रघुनाथ पंताशी राजकारण करून सला केला. देश थोडा बहुत मागून पुढे सज्जन मनुष्य पाठवून आणि शपथ देऊन रघुनाथ पंतास भेटीस नेले. भेट झाली. सध्याची सल्ल्याची बळकटी करून सख्य झाले. रघुनाथ पंतास वस्त्रे घोडा दिदला. आपले देशास आले. पुढे काळानुसार रघुनाथ पंत मृत्यू पावले. त्यानंतर सिद्दी देशास उपद्रव करू लागला. मग राजे यांनी व्यंकोजी दत्तो फौजनिशी नामजात रवाना केले. त्यांनी जाऊन त्याचा मुलूख मारून तलफ केला. मग सिद्दीने आपले जातीचे हबशी लष्कर घोडेस्वार व हशम नामजात व्यंकोजी दत्तोराव रवाना केले. यांशी त्यांशी युद्ध झाले. तीनशे हबश हबश हबशी व्यंकोजी पंतांनी मारले. घोडे पाडाव केले. व्यंकोजी पंती कस्त फार झाली. बारा जखमा व्यंकोजी पंतास लागल्या. असा चौका बसून आले. सिद्दीने सल्ल्याचे नाते लावले होते, परंतु राजे यांनी सला केलाच नाही.
सन सोळाशे एकोणसाठमध्ये जंजिरा जिंकण्यासाठी महाराजांनी शामराज निळकंठ पेशव्यांची रवानगी जंजिऱ्यावरती केली. सिद्दी खैरियत खानाने त्यांच्या वाटाघाटीसाठी जंजिऱ्यात बोलावले व कैदेत टाकले. पुन्हा जंजिऱ्याच्या वाटेस जाणार नाही अशी कबुली दिल्यावरतीच त्यांची सुटका झाली. त्यामुळे महाराजांनी त्यांना पेशवे पदापासून दूर केले. सोळाशे साठमध्ये महाराजांनी जंजिऱ्यावरती आरमारी चढाई केली व सिद्दीस मेटाकुटीस आणले. पुढच्याच वर्षी महाराजांनी पुन्हा जंजिरा किल्ल्यावरती आक्रमण केले आणि जंजिऱ्याची रसद तोडल्यामुळे किल्ल्यातील लोकांची उपासमार होऊ लागली. त्यावेळी सिद्दी फतेखानने जहागीर व काही रकमेच्या मोबदल्यामध्ये जंजिरा महाराजांना देण्याच्या वाटाघाटी सुरू केल्या. परंतु किल्ल्यातील सिद्दी संबूळ सह त्याच्या तीन मुलां गुलामांनी फतेखानला कैद केले. फेब्रुवारी सोळाशे एकाहत्तरमध्ये दंडराजपुरीचा किल्ला सिद्दीने मराठ्यांकडून जिंकून घेतला. त्यामुळे जंजिरा किल्ला जिंकणे अधिकच खडतर होऊन बसले. सोळाशे पंच्याहत्तरच्या सप्टेंबर महिन्यात अलिबागच्या लाय पाटलांनी अंधाऱ्या रात्री जंजिऱ्याच्या तटाला होड्या लावल्या. तटावर चढण्यासाठी त्या होड्यातील शिड्या तटाला लावल्या गेल्या. या शिड्यावरून मोरोपंत पेशवे आपले सैन्य जंजिऱ्याच्या आत उतरवणार होते. पण दुर्दैवाने मोरोपंत पेशवे सैन्य सैन्यासह जंजिऱ्याजवळ आलेच नाहीत. त्यामुळे लाय पाटलांना मुकाट्याने शिड्या काढून माघार घ्यावी लागली. महाराजांनी मात्र लाय पाटलाचा यथोचित गौरव केला. पुढे शिवरायांच्या मृत्यूनंतर डिसेंबर सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये संभाजी महाराजांनी स्वतः नेतृत्व करत जंजिऱ्यावर धडक मोहीम काढली. संभाजी महाराजांनी आपल्या सैन्यानिशी जंजिऱ्याला वेढा दिला. सतत पंधरा दिवस तोफाचा भडीमार केल्यामुळे दंडराजपुरीच्या कोटाच्या भिंती जमीनदोस्त झाल्या आणि दंडराजपुरीवरती मराठ्यांचा भगवा ध्वज फडकला. आता संभाजी राजांच्या तोफा जंजिऱ्यावरती आग ओकू लागल्या. जंजिरा स्वराज्यात सामील करून घेण्याचं शिवछत्रपतींचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने संभाजी महाराजांनी एक आश्वासक पाऊल घेतलं. सिद्दी आपल्या सहकाऱ्यांसह खडकांच्या मागे दडून बसला. त्याला निवारा राहिला नाही. एकोणावीस जानेवारी सोळाशे ब्याऐंशीच्या पत्रात मुंबईकर इंग्रज सुरतकरांना कळवतात, जोपर्यंत सिद्दी तह करत नाही किंवा माघारी फिरत नाही तोपर्यंत संभाजी राजास शांतता मिळणार नाही. संभाजीराजांनी पोर्तुगीजांना सुद्धा सज्जड धमकी दिली होती की माझ्या माणसांना दंडराजपुरीवर उतरण्यास मदत केली नाही तर चौलचा कोटा सर्व बुरुज जमीनदोस्त करून टाकीन. मुघलांचा सुभेदार याकूत खान हा त्यावेळी दंडराजपुरीस होता. तो असे कळवतो की शिवाजीचा मुलगा संभाजी याने पाच तोफा जंजिऱ्यावर लावल्या आहेत.
किल्लेदाराबरोबरच मुकाबला केला. तोफा चालवल्या. दारूचे गोळे किल्ल्यात सतत फेकले जात होते. प्रत्येक तोफगोळ्याचे वजन पावणे चार शेर होते. या माऱ्यामुळे सिद्दी खैरात आणि सिद्दी कासम यांना एका लहान टेकडीवरती आसरा घ्यावा लागला. त्यांच्या होड्या वाटेत सारख्या खेपा घालीत असल्यामुळे मराठी सैन्याला जंजिऱ्यावरती जाण्यात अडचणी निर्माण झाली. सैन्याला जाण्याचा मार्ग काढण्यासाठी ज संभाजीराजांनी आठशे चौरस वार रुंद आणि तीस वार लांब जंजिऱ्याच्या खाडी दगडी लाक लाकूड कापसांच्या गाठी यांनी भरून काढण्याचा अचाट प्रयत्न आरंभला. समुद्रावर सेतू बांधण्याचा त्या काळातला अशक्य अतर्क्य वाटणारा एक प्रयोग संभाजी महाराजांनी आरंभला होता. तो शक्यही झाला असता जर त्यावेळी स्वराज्यावर मुघली आक्रमण झालं नसतं. प्रभू श्रीरामानंतर समुद्राला वेसण घालणारे शिवपुत्र संभाजीराजे एकमेव ठरले असते. जंजिरा काबीज झाला असता तर स्वराज्याच्या उदरात उद्भवलेला सिद्दीरूपी असाध्य आणि जुना व्याधीचा समूळ नायनाट झाला असता. सिद्दी काळकुळटीला आलेला असतानाच हसन अली खान हा मोगल सरदार कल्याण भिवंडीत उतरला. त्यामुळे संभाजी महाराजांना नाईलाजास्तव वेढ्यातून अंग काढून घ्यावे लागले. तरी या वेढ्याची जबाबदारी त्यांनी दादोजी रघुनाथांकडे सोपवली. पेशव्यांनी आंग्रेंनी सुद्धा जंजिरा घेण्याचे प्रयत्न केले पण जंजिरा अजिंक्य राहिला. सतराशे सात ते सतराशे बत्तीस या कालावधीत सुरतखान जंजिऱ्याचा सुभेदार होता. अठराशे चौतीसमध्ये सिद्दी इंग्रजांचे मांडलिक बनले. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी जंजिरा संस्थान भारतात विलीन झाले. अशा तऱ्हेने जंजिऱ्यावरची सिद्दीची एक हाती सत्ता अखेर संपुष्टात आली होती. जंजिरा जिंकणे हे शिवाजी महाराजांचे स्वप्न होते. संभाजी महाराजांनी तर प्रभू रामचंद्रासारखा विलक्षण पराक्रम करून जंजिरा घेण्याचे प्रयत्न केला, पण दुर्दैवाने सिद्दी कायमच नशीबवान ठरला. जंजिरा किल्ल्याला निरोप देताना मन इतिहासात घोंगावत असते. शेकडो वर्ष सिद्दीने या परिसरावर रोखलेली आपली हुकूमत, त्याने कोरलेले शिल्प याचाच विचार करत आपण राहतो. सभासद बखरीमध्ये लिहिले आहे की पाण्यातील एक राजपुरी निजामशाही उरली, याकरिता अद्यापि निजामशहाचे नाव चालले. आफ्रिकन हबशी सिद्दीने ज्या निजामशहाच्या आश्रयाने हा कोट बांधला त्याच्यावरती वचक ठेवण्यासाठी शिवरायांनी त्याच्या समोरच नाकावर टिच्चून पद्मदुर्ग बांधला. यालाही तुम्ही नक्कीच आणि आवर्जून भेट द्या. जंजिऱ्याला भेट देणाऱ्यांची संख्या मोठी असली तरी पद्मदुर्गाला मात्र भेट देणाऱ्यांची संख्या कमी आहे. ती तुम्ही नक्कीच भेट द्या..